भैया नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्ते. गणेश मुबारक मुलानी.
अं, मोबाईल नंबर,
सत्त्याण्णव तीस तीस बहात्तर सत्तेचाळीस.
अं, ह्या गायबद्दल सांगा जरा माहिती.
गाय ही प्युअर बँगलोर पॅचची गाय आहे.
हा हा
काळी बांडी बुंडी व्यवस्थित आहे. सडाफाटाला दाताला कडदातावर आहे.
बर, दूध किती देईल?
गाय एक पंचवीस सव्वीस लिटर पिळलेली आहे गाय.
अं, त्याची किंमत
तिची किंमत सांगतो एक पंचवीस.
अं, कितीपर्यंत द्यायची?
आता मागत्यात पंच्याऐंशी नव्वदच्या आसपासपर्यंत मागत्यात.
बर बर चालेल. अजून काय शेतकऱ्यांना सांगू शकता?
शेतकऱ्यांना अशीच गाय पिळायला पाहिजे. बारीक गाय असेल तर दूध कमी देणार आणि जातीगुतीची गाय असेल तर भरपूर दूध देते गाय, फेल जाऊ शकत नाही गाय.
हा
सडाफाटाला ही चारी. ही होस्टन कुरास आहे.
हा
काळी बांडी बुंडी गाय आहे.
बर
वीस बावीस लिटर दूध देणारी गाय आहे. चांगली गाय आहे, बिगर मेंटेनन्सची गाय.
हा हा
डॉक्टर फिक्टर गोठ्यात बोलवायची काही गरज नाही. पंधरा दिवस अवकाश आहे गायला,
पंधरा दिवस आहे का?
पंधरा दिवस अवकाश आहे.
बर हम्म.
आणि ही जर्सीमध्ये आहे शिंगडी गाय.
बर,
हां, काळा कलर आहे पण खाली व्यवस्थित आहे, दूध व्यवस्थित देणार, फॅट डिग्री व्यवस्थित बसणार. अठरा वीस लिटर वीस लिटरपर्यंत गाय दूध देणार ही.
वीस लिटर पर्यंत.
हा, वीस लिटरपर्यंत आरामशीर दूध देणार.
बर
खायला जर व्यवस्थित असलं वीस लिटर आरामशीर दूध देणार. शेतकऱ्याला परवडणारी गाय ही.
हा हा
बिगर मेंटेनन्सची गाय, डॉक्टर लागणार नाही, काय नाही काय नाही.
बर, अ, ती किंमत काय आहे ह्याची?
ही जी किंमत सांगाय पंच्याऐंशी सांगतोय, पण व्यवहाराला बसल्यावर मागं पुढं काहीतरी होईल.
बर
आणि ही बी तशीच गाय आहे, काळी गाय आहे, व्यवस्थित आटोपशर गाय, चारा पाणी काय चरून म्हणलं तरी दूध देणारी गाय आहे.
हा हम्म.
बावीस लिटर दूध आहे गायला, गॅरंटेड बावीस लिटर दूध आहे गायला.
हा, बावीस लिटर.
शेतकऱ्यांनी सांगितले बावीस लिटर शंभर टक्के पिळून देणार गायला.
त्याची किंमत?
ही जी किंमत पंच्याऐंशी सांगतोय, व्यवहाराला बसल्यावर होईल इकडं तिकडं.
हा
आणि ही बी चांगलं आहे वासरू, चार दात वासरू आहे, वेळेला झालेलं आहे, पहिल्याच वेताचं वासरू आहे.
हा
सांगा हे जे नव्वद हजार रुपये किंमत सांगतोय, व्यवहाराला बसल्यावर होईल मागं पुढं. आणि ही बी चार दात वासरू आहे, चांगलं वासरू आहे, काळं बांड बुंड गिरकुरास वासरू आहे.
हम्म. हम्म, हम्म.
चारी सडं फिडं व्यवस्थित, सडाफाटाला व्यवस्थित आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस तीस बहात्तर सत्तेचाळीस.
बाबा, नाव सांगा तुमचं.
किसन दिनकर जाधव.
गाव?
डोरलेवाडी.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
बर, सांगा ह्या गायबद्दल माहिती जरा.
दहा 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 लिटर पिळलेली गाय आहे.
दहा लिटर.
एकाटा.
किती वेळ येताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची.
हा.
आत्ता गाभण आहे ना?
गाभण हे झाले.
बर, यायला झाली.
हा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकावन्न सत्तेचाळीस सत्तावन्न.
हा. हा. हा हा. दादा, नमस्कार.
हा, नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
भारत देवराव जगताप.
गाव?
फलटण.
बर, सांगा काय बद्दल माहिती.
गाय काय दुसऱ्या येताचे.
हा.
बावीस लिटर दूध दिलंय पहिल्या येताला.
बावीस लिटर.
हा.
बर, किती दात?
अं, सहा दात आहे.
सहा दात.
हो.
बर, अं, काय किंमत सांगताय?
तिची किंमत अं, सांगायला ऐंशी हजार रुपये सांगायची, कमी जादा करून देऊन टाकू.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.